Namaste, welcome to Education and Abhivachan channel. Me Neelam Pol. आज आपण डॉक्टर दत्ता कोहिनकर यांच्या सुखी जीवनाची गुरुकिल्ली अर्थात मनाची मशागत या पुस्तकातील काही भाग पाहणार आहोत. सुरुवातीला डॉक्टर दत्ता कोहिनकर यांचा परिचय. तर डॉक्टर दत्ता कोहिनकर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आहेत. ते व्याख्यानातून मनशांती, तणावमुक्ती, मनाचे अमर्यादित सामर्थ्य, सुखी जीवनाची गुरुकिल्ली, उत्तम नातेसंबंध कसे असावेत, व्यसनमुक्ती अशा विविध विषयांवर प्रबोधनात्मक कार्य करतात. मन जर सबल सशक्त असेल तर आपण कोणत्याही समस्येचा सामना करू शकतो हे जाणून समाजातील सर्व घटकांचे आपल्या व्याख्यानाद्वारे प्रबोधन करण्याचे कार्य त्यांनी केले आहे. शिवाय डॉक्टर दत्ता कोहिनकर हे योग शिक्षकही आहेत. त्यांनी योगा, प्राणायाम यांच्या प्रचाराचे कार्य केले आहे. पुस्तक अतिशय छान आहे. आपण जशा जशा गोष्टी वाचत जाऊ तसं तुमच्या लक्षात येईल. तर आपण यातला एक भाग पाहणार आहोत. मला ते हवंय असा भाग आहे. साखर गोड, गुलाबजाम गोड, पण माणसाचं मन जिथे जातं तेच त्याला गोड वाटायला लागतं. मनाला हवं असलेलं सहजपणे मिळालं की काही दिवसातच त्यातील गोडवा निघून जातो. मन त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून दुसरीकडे गोड शोधायला लागतं. जे गोड मिळवण्यासाठी त्याला प्रयत्न करावे लागतात, सहजासहजी मिळत नाही, ते मिळवण्यासाठी चॅलेंज घ्यावे लागते. त्या गोडासाठी तो पूर्ण ताकद लावतो. त्याचा अहंकार त्याला स्वस्थ बसू देत नाही. पूर्ण ताकदीनिशी प्रयत्नांची पराकाष्ठा करून इप्सित गोड त्याला मिळालं तरी ती गोडी काही दिवसच टिकते. पुन्हा नवीन चॅलेंज, नवीन गोड या चक्रातच तो फिरत राहतो व कुठल्याही गोडात तो पूर्णतः समाधानी नसतो. तृष्णा त्याला भटकंती करायला लावते. तृष्णा त्याला भटकंती करायला लावते. म्हणून या मनाची तृष्णा कमी करण्यासाठी रोज सकाळ संध्याकाळ वीस मिनटं नैसर्गिक श्वासाला जाणतं ध्यान करा. आनंदी राहा. पूर्वी दिल एक मंदिर होतं. पूर्वी दिल एक मंदिर होतं. आता ते दिवाना, पागल, झिंगाट झालंय. त्याला पुन्हा एक मंदिर बनवा. धन्यवाद.